नमस्कार. Maharashtrachi Bhumi Shirur Haveli विधानसभेमध्ये सध्या जी निवडणूक झाली त्यामध्ये महायुतीचे उमेदवार माऊली आबा कटके आणि आघाडीचे उमेदवार अशोक बापू पवार यांच्यामध्ये जी निवडणूक झाली त्याबद्दल आपण काय सांगताल? त्यामध्ये माऊली आबा कटके यांचा विजय झाला तर त्याबद्दल आपण काय सांगताल?
माऊली आबा कटके यांचा विजय म्हणजे सर्वसामान्य जनतेचा विजय. या विजयात खरं विजयाची शिल्पकार ठरली जी माऊली आबांनी जी उज्जैनची यात्रा जी काढली होती त्यामध्ये 55,000 भाविक त्या ठिकाणी माऊली आबांनी त्या उज्जैनच्या यात्रेत घेऊन गेले. तर त्या यात्रेतील माता भगिनी, या माता भगिनींनी जी हातात निवडणूक घेतलेली होती ती शेवटपर्यंत कधी सोडलीच नाही. कारण या निवडणुकीत असं कधी दिसलंच नाही की समोरच्या व्यक्तीचं कधी असं वाटलंच, चित्र वाटलंच नाही की तो माऊली आबांच्या पुढे असेल. त्यामुळे माऊली आबांचा विजय हा सर्वसामान्य जनतेचा विजय आहे असं मी या ठिकाणी समजतो.
या ठिकाणी लाडकी बहीण योजना तुम्ही सांगितलं तर त्याचा फायदा निश्चितच माऊली आबांना झाला आहे, त्याबद्दल काय सांगा?
नक्कीच, निश्चितच साहेब सांगतो की लाडकी बहीण योजना याचा फायदा झाला. कारण की जे लाडक्या बहिणीला सुरुवातीला महायुतीने सरकारने जे 1500 रुपये प्रत्येकाच्या खात्यावरती जमा केलं, आजपर्यंत अशी कधी घटना कुठं झालेली नाही, ते आपल्या महायुतीच्या सरकारने जमा केलेलं आहे. त्याचप्रमाणे महायुतीच्या सरकारने आम्ही एक शब्द दिलेला आहे की तो शब्द आहे की ते 1500 रुपये जे दिलेले आहेत त्याच्यानंतर आता जनतेने जर कौल दिला तर कौल तर दिलेलाच आहे आमच्या बाजूने, तर तो 2100 रुपया लवकरात लवकर हे मंत्रिमंडळ स्थापन झाल्याच्यानंतर लवकरात लवकर करतील असा आम्हाला तरी विश्वास आहे आणि जनतेने पण विश्वास ठेवून ते होणार आहे. आणि कसं आहे, अजितदादा जर शब्द जो देतात तो 100% खरा होतो आणि तो खरा होणार असा एक माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याचं म्हणणं आहे.
महायुती सरकारने कर्जमाफी आणि लाईट बिल माफी 5 वर्ष शेतकऱ्यांना लाईट बिल माफी आणि कर्जमाफी हा जो म्हणजे हे काढलेलं आहे, म्हणजे त्यांनी सांगितलेलं आहे, तर त्याबद्दल तुम्ही काय सांगताल? तो शब्द पूर्ण होईल का, त्याबद्दल काय सांगताल?
महायुती सरकार 100% दिलेले सर्व शब्द पूर्ण करतील याच्यावरती आमचाही विश्वास आहे आणि जनतेचा पण विश्वास आहे. जनतेचा जर विश्वास नसता तर जनतेने आज एवढं भरघोस मतांनी मताधिक्य दिलेलं आहे, एवढे आमदार आज निवडून आलेले आहेत, ते जनतेच्या जीवावरती आलेले आहेत. त्यामुळं जनतेने निश्चिंत राहून त्यावरती जे महायुतीने दिलेले आहेत शब्द ते 100% पाळणार, याच्यात कुठलीही तीळ मात्र शंका नाही असं माझ्यासारख्या कार्यकर्त्यांना या ठिकाणी वाटतं.
सर, आपलं नाव?
राजेंद्र कोरेकर.
आपलं काय म्हणणं आहे याबद्दल?
यामध्ये मुळात असं आहे की गेले 10 वर्ष जनतेच्या मनामध्ये एक खतखत होती की 2 टर्म ज्यांना आमदार केलं त्यांच्याकडनं एकतर कुठली कामं होत नव्हती आणि दुसरीकडे घोडगंगा सहकारी साखर कारखाना जो 25 वर्ष त्यांच्या एखादी ताब्यात होता तो कारखाना तो बंद झाला. एक दुर्दैवी घटना होती आणि त्याच्यामध्ये नियोजन शून्य कारभार, भ्रष्ट कारभार याच्यामुळे तो कारखाना बंद झाला. या सगळ्या गोष्टींचा परिपाक होता, लोकांच्या मनामध्ये एक खतखत होती आणि त्याच्यामध्ये अजितदादांसारखं नेतृत्व या महाराष्ट्रामध्ये ज्यावेळेस काम करतात त्यावेळेस प्रचंड निधी हा इतर मतदारसंघांना दिला जातो. आपण आमदार असताना तो निधी का आणू शकला नाही आणि मग तो जर निधी तुम्ही आणू शकला नाही, इथली भविष्यातल्या जी कामं आहेत MIDC, Karad MIDC असेल किंवा इतर रस्त्यांची कामं असतील, या कामांमध्ये शून्य लक्ष हे अशोक पवारांचं होतं आणि त्याचा परिपाक होता. त्याच्यामध्येच अतिशय सर्वसामान्य कुटुंबातला एक व्यक्ती म्हणून माऊली कटकेंना अजितदादांनी उमेदवारी दिली आणि लोकांना ती भावली. एक सर्वांशी मिळून मिसळून वागणारा, सर्वांशी प्रेमानं वागणारा, जसा अपेक्षित असा आमदार या तालुक्याला हवा होता तसा एक चेहरा मिळाला आणि त्याच्यामुळं माऊली कटकेंचा एवढ्या मोठ्या मताधिक्यानं विजय झाला.
म्हणजे ही निवडणूक खऱ्या अर्थाने कारखान्यावर झाली असं तुम्हाला म्हणायचं आहे का?
कारखाना एकच मुद्दा नाही, पण कारखाना हा जवळपास 22,000 सभासदांचा आणि 50-1 हजार ऊस उत्पादक शेतकऱ्यांचा जीविताचा विषय आहे. त्याच्यामुळं तो तर महत्त्वाचा विषय होताच, परंतु आमदार म्हणून अतिशय अकार्यक्षम अशी कारकीर्द अशोक पवारांची होती, त्याच्यामुळे लोकांच्या मनात ती खतखत होती, त्याच्यामुळे हा विजय झाला, हे महत्त्वाचं.
तर माजी आमदार म्हणतात की EVM machine याबद्दल आता ते बोलत आहेत.
मुळामध्ये या राज्याचा सरचिटणीस म्हणून मला एक सांगायला महत्त्वाचं वाटेल की ज्यावेळेस लोकसभेमध्ये आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला केवळ एक जागा आली होती, जनतेचा तो कौल आम्ही मान्य केला होता, त्यावेळेस कधी EVMवरती आम्ही बोललो नाही. उलट त्या काळामध्ये EVMवरती आज जे बोलणार आहेत त्यावेळेस ते सांगायचे की EVM हे निरपेक्ष आहे. आज एखाद्या वेळेस एखादी निवडणूक ज्यावेळेस आपण हारतो त्यावेळेस अचानकपणे आपण EVMवरती ते सगळं ढकलणं हे कितपत योग्य आहे हा महत्त्वाचा विषय आहे.
तर अजितदादा पवार यांनी कारखाना एक वर्षामध्ये चालू करणार हा शब्द दिला आहे, तर तुम्ही काय सांगाल त्याबद्दल?
अजितदादांच्याबद्दल या महाराष्ट्रातल्या सगळ्या जनतेला माहिती की दादा जो शब्द देतात तो अगदी मोजून मापून आणि परखड असतो, पक्का असतो. त्याच्यामुळं अजितदादांनी जर एक वर्षाचा शब्द आपल्या सगळ्यांना दिला आहे तर नक्कीच एक वर्षामध्ये तशा पद्धतीची कारवाई होईल. परंतु याच्यामध्ये एक गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे की तिथे घोडगंगा सहकारी साखर कारखान्यावरती आज निवडून दिलेलं संचालक मंडळ आहे. त्या संचालक मंडळानं खरं तर हा कारखाना चालू करणं गरजेचं असतं.
जसं जयंत पाटलांनी मध्यंतरी सांगितलं, आपण सगळ्यांनी ऐकलं की जर आपल्याकडं आपण जर एवढे सक्षम असेल, 25 वर्षामध्ये जर कारखाना तेवढा प्रभावीपणे काम करत असेल आणि कारखाना जर नफ्यामध्ये असेल तर कुठल्याही वित्तीय संस्थेकडे जायची गरज आपल्याला लागली नव्हती पाहिजे. परंतु दुर्दैवानं त्याच्यामधला कारभारच भ्रष्ट होता, म्हणून हा कारखाना बंद झाला. आज संचालक मंडळाची पहिली जबाबदारी आहे की तो कारखाना त्यांनी चालू केला पाहिजे आणि संचालक मंडळ जर चालू करायला अक्षम असेल तर निश्चितपणे अजितदादा आणि महायुती सरकार हा कारखाना चालू करणारच आहेत. आणि त्या जो अजितदादांनी शब्द दिला त्या शब्दावरती आम्हाला एकच समजतं की दादा ज्यावेळेस बोलतात त्यावेळेस तो कारखाना चालू होणारच आहे.